नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत श्रीदेव परशुराम भूमी येथे आणि पाहू शकता तुम्ही पुतळा परशुराम देवांचा. तर बुरुंडीमध्ये तुम्ही कधी आलात का, कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
वैशीचे फोन आले म्हणजे बिझनेसचे असतात.
नमस्कार मंडळी, तर नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत आहेत. हे आहे परशुराम भूमी. आपण आलेलो आहोत आता बुरुंडीमधील दापोलीमधील बुरुंडी गावात आणि इथे परशुराम भूमीला आपण आलेलो आहोत. साधारण पावसाळ्यात इथलं निसर्गरम्य वातावरण एकदम भारी असतं.
समुद्राचं ना.
तर मंडळी बघा, इथं कोकमाचं झाड पण आहे. अजून पावसाळ्यात जी कोकमं येतात तिथं कोकमीवर लागलेत. हो, हा मागचा व्ह्यू चंदू शिगवण आमच्या बाजूला आहे परशुराम भूमी बुरुंडी. चंदू शिगवण दादा, खरंच thank you, तुम्ही लाईव्ह येऊन सांगितलं. दापोलीकर, हे खरंच दापोलीकर, कारण आपण आपल्या गावात तालुक्यात फिरत असतो आणि आपल्याकडच्या जास्तीत जास्त पर्यटन स्थळ आपण एक्सप्लोअर करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो. तर इथे येण्याचं कारण म्हणजे हेच की आपल्याकडच्या ज्या गोष्टी आहेत ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचाव्या. इथे आपल्याकडून जर दापोलीमधून जर कोणी पाहत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आमच्या बाजूला आहे परशुराम. कुठे राहता तुम्ही?
हो नक्की भावा, thank you thank you, new subscribe. तर मी तुम्हाला दाखवतो संपूर्ण कशा प्रकारे आहे संपूर्ण व्हिडिओ आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवरती येईलच. पण बाकी जी माहिती आहे म्हणजे आता इथे लाईव्ह जेव्हा आपण आलोय तर मंदिराबद्दल सगळ्यांना किंवा परशुराम भूमीतील येथील हा स्टॅच्यू किंवा पुतळा हा कसा आहे किंवा येथील काय काय भाग आहे ते मी तुम्हाला दाखवतो. जय भीम, जय भीम भावा. तर हे बघा, सगळ्यांनी यावं, असं काय नाही की जय जय भीम किंवा ह्या गोष्टी, सगळ्यांनी यावं, पाहावं, इथल्या मूर्तीचं दर्शन घ्यावं, बघण्यासारखं आहे, अप्रतिम. आम्ही काय इथलेच आहोत, त्याच्यामुळे आम्हाला असं लांब कुठं जायला लागत नाही. आपण गावात तालुक्यात फिरत असताना आपल्याला आपल्याकडच्या गोष्टी जास्तीत जास्त पर्यटकांपर्यंत कशा पोहोचवता येतील याचा आपण प्रयत्न करत असतो. तर खूप साऱ्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील, तर त्या तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ पाहत असताना लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. तर परशुराम भूमी येथे आता आपण मागच्या साईडला आलो. हे बघा, वरती मनी थांबले, 72 जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ, मोठा एक ब्लॉग आपण आपल्या चॅनलवर अपलोड करू, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा. आतमध्ये जायचा दरवाजा बंद केला आहे आता, कारण बंद झालाय, वेळ झाले संध्याकाळची, त्याच्यामुळे बंद झालंय. तर खूप सारे प्रेक्षक येत असतात, तर तुम्ही सुद्धा येत जा आणि येथील मंदिराला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा आपल्या कोकणातील नवीन नवीन पर्यटनाच्या जागा माहीत होत जातील. तर मंडळी आता आपल्याला निघायला पाहिजे, 5 मिनिटं 17 सेकंद झालेली आहेत. तर वरती जाऊया आणि तुम्ही कुठच्या कुठच्या गावातून व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठच्या कुठच्या गावातून 99 लोक लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना. चला आलो हो. तर खूप जण येतात. अरे भाऊ कुठून बोलताय? दापोली, दापोली बुरोंडीमधून.
हॅलो. कल नहीं कल.
चला व्याघ्रेश्वर मंदिर आसुदला खाली. हा आसूद आमच्या इकडंच. तर मंडळी आता बंद झालंय. Hrithik Rewale hi. This is not very about them of Dattasthan. नमस्कार. तर मंडळी बंद झालंय आता, 6:30 वाजलेत. हां बरोबर, 6:30 7 पर्यंत ते बंद होतं. तर आता निघूया आपण. साधारण 100 ते 150 लोक लागले. 5 मिनटं फक्त, 1-1.5 मिनटं जास्त झाला, 1.5च मिनटं आहे बघा. राग आलाय थोडासा म्हणे. हे घेतात चाय. You have drive, you have drive.
चल ना.
तर मंडळी हाय दीपक पाडे नमस्कार. तर चला आता आपण
खाली.
आता आपल्याला समुद्र किनाऱ्यावर जायचं आहे. मग आसूदला आहे, आपण फिरला आहे खाली केशवन.
हा हा.
तर मंडळी केशवराजची सुद्धा एक व्हिडिओ भारी भारी आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर सगळ्यांनी नक्की पहा. मनू गाडी चालवतोय. 136 जण लाईव्हला जोडले गेले. जय श्रीराम सगळ्यांना. परशुराम मंदिर येथून आपण आता निघालोय आणि
ते ब्रेक नाही केला.
सावकाश चालव गाडी. 136 जण आपल्यासोबत जोडले गेलेत म्हणे. तर बाय बाय सगळ्यांना. परशुराम मंदिरचा एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईल लवकरच, तर तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा.
ब्रेक आहेत का बघ.
हा सावकाश गाडी चेक करते म्हणे. आणि दापोलीमधून फिरतोय आपण, दापोली तालुक्यात. Thank you. कहाँ रहते हो आप? दापोली में, दापोली रत्नागिरी में.
महाराष्ट्र.
तो कोकण विभाग आता है इधर. हिंदी में ब्लॉग करना जरूरी है शायद, ऐसा लग रहा है. हिंदी ऑडियंस पण भरपूर है. Thank you sir जी. अगर आपको कुछ भी इंक्वायरी रहेगी, कुछ भी प्रमोशन का रहेगा तो kokanchananu Instagram है, उस पर जाके डीएम करो और मैसेज करो. मेल आईडी है अपना rushikeshbandre7@gmail.com. तर मंडळी नमस्कार, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आम्ही दोघं आज कोकणातून फिरतोय. हम अहमदनगर महाराष्ट्र असे. Okay okay. तर 118 पेक्षा जास्त प्रेक्षक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मंडळी तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आरामात गाडी चालवा, नाहीतर 136 जण हॉस्पिटलमध्ये मंदी राहो. नाही नाही, आम्ही गाडी सावकाशच चालवतो आणि काय प्रॉब्लेम नाही, आरामातच गाडी असते आपली. जे फास्ट चालवतात उलट त्यांना आम्ही सांगतो की बाबा गाडी सावकाश चालवा. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललोय. केशवराज मंदिरचा आज एक व्हिडिओ मस्त बनवलेला आहे. तर आज आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललोय, म्हणजे समुद्रावरती. तर कोकणातले समुद्र किनारे, निसर्गरम्य परिसर आणि बाकी नवीन नवीन गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर तसंच मंडळी, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या कोकणच्या नानूला यूट्यूब चॅनलला, या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. आणि तुम्ही कुठून कुठून बोलताय किंवा कुठून कुठून आपले व्हिडिओ पाहताय कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे बघा, माझी बायको गाडी चालवते आणि आता परशुराम मंदिरचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचा एक संपूर्ण ब्लॉग तुमच्यापर्यंत घेऊन येईल आणि तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि कोकणात जास्तीत जास्त प्रेक्षक मंडळी कसे येतील, आपल्या पर्यटक मंडळी आपल्या नवीन नवीन देवस्थानांना, पुरातन गोष्टींना व्हिजिट करतील, जेणेकरून आपल्याकडचा असणारा रोजगार वाढेल किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या पुढे जातील. जागतिक पातळीवरती आपल्याला कोकणातील माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. 34 जण लाईव्हला आहेत. म्हणजे तुमच्या गावातून वगैरे बोलताय तुम्ही, कमेंट करून नक्की सांगा. 130 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. मनापासून तुम्हाला सगळ्यांना स्वागत. आता आपण गावातून खेड्यातून बोलतोय आणि ही मजा असते. आता नेटवर्क वरती आलो त्याच्यामुळे मी लाईव्ह आलो. बायको गाडी चालवते. गावात जास्त हेल्मेट वगैरे अलाउड नसतो, चालतो आरामात गाडी चालवली तरी काय प्रॉब्लेम नसतो. तर आपण दापोलीतून बुरवंडी गावातून बोलतोय, तर बुरवंडीमधील कोणी प्रेक्षक असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही चाललोय समुद्र किनाऱ्यावरती, दापोलीतल्याच लाडघर बीचच्या समुद्र किनाऱ्यावरती राहुल कलोल बोटिंग. तर मंडळी 20 वोट आलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार. परशुराम भूमी साधारण 45-48% लोकांनी बघितले. तर तुम्ही कुठच्या कुठच्या गावातून आहात कमेंट करून नक्की सांगा. परशुराम भूमीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच 2 ते 3 दिवसात अपलोड करेन मी, तर तुम्ही जरूर पहा. कोकणात शेतीची कामं सुद्धा चालू झालेली आहेत, त्या संदर्भात सुद्धा आपले व्हिडिओ आहेत. अच्छा रस्ता आहे का भाऊ? नाही नाही, रस्त्याची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. इकडचा रस्ता कसा आहे, म्हणजे बाजारातला जो रस्ता आहे मार्केटमधला, म्हणजे गावातला, तो एकदम बेकार आहे, म्हणजे प्रचंड खराब आहे.
मध्ये मध्ये सांग. मस्जिद जवळ.
लाडघर दत्त मंदिरला जा. हो नक्कीच,
आम्ही झालं, प्री शूट पण झालं आमचं तिथे. आम्हाला
लाडघरला जाऊन आलोय आपण ऑलरेडी.
आमचं प्री वेडिंग पण तिथे झालं.
आपली एक व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे आपण डबल डबल व्हिडिओ नाही करू शकत, पण नक्की जातो. नमस्कार कोल्हापूरकडून. नमस्कार दादा. तसेच अच्छा रस्ता आहे का? BTS lover, नमस्कार दादा. तर कोल्हापूरमधून. तसेच हे बघा, हे आपल्याकडचं नाट्य मंदिर आहे, दुर्गादेवी नाट्य मंदिर. रस्त्याचं तुम्हाला दाखवतो एकदम रस्ता कसा दलिंदर आहे पुढं. म्हणजे बोलतात ना, कामापुरते लोक आपल्याकडे येतात की बाबा आम्हाला मतदान करा, आणि नंतर रस्त्यांची बोंबाबोंब, पाण्याची बोंबाबोंब. तरी पुढं अशी बेकार अवस्था आहे रस्त्याची.
ला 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 ला. नमस्कार मंडळी, 131 जण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. बायको गाडी चालवते आणि मी व्हिडिओ करतोय. आणि कुठून आहेत? आम्ही दापोलीमधूनच आहोत. दापोली रत्नागिरीमधूनच आम्ही आहोत आणि आता दापोलीतच फिरतोय बुरुंडी गावातून. रस्ता बघू शकता, एकदम डेंजर अवस्था आहे. डेंजर म्हणजे एकदम खराब रस्ता. गावाकडचे रस्ते कधी चांगले होतील, म्हणजे हायवेचे रस्ते चांगले झालेत, पण गावचे रस्ते कधी चांगले होतील काय माहिती नाही. तर त्याच्यामुळे गावचं जे प्रशासन आहे किंवा म्हणजे तालुका किंवा गावचं सरपंच गावातले, ह्या ज्या अशा गोष्टी आहेत त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. गाडीना आला तर रस्त्यांवर फसलो नाही. पाऊस पडला का? पाऊस पडला बऱ्यापैकी, थोडासाच पाऊस पडलाय आणि पाणी बिणी करून गेलाय पाऊस, पण अजून काय पाहिजे तसा तगडा पाऊस अजून चालू नाही, पण रात्रीचा पाऊस पडतो. त्याच्यामुळे कोकणकरांना एक सुखावल्यागत आहे, कारण बरं वाटतं.
दिला.
म्हणजे सकाळचा दिवसाचा पावसा पाण्यातून फिरायला खूप त्रास होतो, पण जर पाऊस नसेल तर बरा वाटतो मग दिवसाचा. त्याच्यामुळे पाऊस रात्रीचा पडतो. रस्ते एकदम दलिंदर म्हणजे दलिंदर आहेत, तर कधी चांगले होतील काय माहिती. इथं समोर मस्जिदीच्या समोरचा पण रस्ता खराब आहे. मला वाटलं तिच्या समोरचा तरी चांगला होईल, पण नाही. हे बघा, इथे ही मस्जिद आहे, किती उंच आहे बघा. 122 जण जोडले गेलेत. मंडळी नमस्कार, तुमचं नाव काय? माझं नाव ऋषिकेश, कोकणचा नानू यूट्यूब चॅनल दापोली. तर मंडळी, ही रस्त्यांची अशी अवस्था आहे एकदम बेकार. गावातले रस्ते ते, त्याच्यामुळे गावातल्या लोकांना 100% त्रास होत असणार. तर परशुराम मंदिरापासून आता आपण लाडघर समुद्र किनाऱ्यावरती चाललोय. साधारण 14 मिनिटं झाली आपण लाईव्हला जोडले गेलेलो आहोत. 122 पेक्षा जास्त लोक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. 178 लोक जोडले गेले आहेत.
गाडी आहे.
चल राईट मार.
गाडी आहे.
नाही नाही, चल सावकाश. बायको गाडी चालवतो. इकडे रिक्षा स्टँड आहे, सावकाश. तर मंडळी, आता आपण दुसऱ्या ठिकाणी फिरायला चाललोय. म्हणजे आमच्याकडे फिरण्यासारखी भरपूर ठिकाणं आहेत आणि त्यातली सगळी ठिकाणं आपण एक्सप्लोअर करतोय, तुम्हाला दाखवतोय. बुरुंडीमधील परशुराम मंदिर हे तुम्ही जर पाहिलं नसेल परशुराम भूमी, तर त्याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करतोय लवकरच. हे बघा, कोकणातून फिरायची जी मजा आहे ती कुठं फिरताना येत नाही. शांत, स्वच्छ, सुंदर सगळं आपल्याला गावाकडेच मिळते. मोठा गाव आहे तुमचा? हो, आमचा गाव भरपूर मोठा आहे, तालुका मोठा भरपूर आहे एकदम म्हणजे, आणि फिरण्यासारख्या भरपूर जागा आहेत. तर तूच कोणता शेत आहे म्हणजे मला समजलं नाही.
हा.
BTS lover.
काय बोलले काय समजलं नाही. 168 जण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, 20 वोटिंग झालेले आहेत. तर मंडळी, तुम्ही आपल्याशी आलात, बोललात आणि कनेक्ट राहिलात, याबद्दल तुमचं खरंच मनापासून आभार. तर आपण म्हणजे समुद्रापर्यंत लाईव्ह राहू, थांबू की कट करू आता?
हा आहे ना आता. हा.
हा, आर्यन कांबळे नमस्कार भावा, कुठून बोलतोस? कुठून बोलतोस? 115 जण. तुमचं शेत आहे का? हो, आमचं शेत आहे. उद्या सकाळी मी शेतावर जाणार आहे, तर त्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो. शेतावर जाणार आहे, धबधब्यावर जाणार आहे आमच्या गावातल्या. भगवान बागवान, ओके, कुठे आले बागवान? तर मंडळी, आमच्याकडचं शेत मी तुम्हाला सकाळी शूट करेन तेव्हा दाखवेन. कोकणातली काही शेती सुद्धा आता करत नाहीत, कारण आपल्याकडे डुकरांचा त्रास असतो. तर डुकरं त्रास देतात आपल्या शेतीला, त्याच्यामुळे आपण डोंगरातली शेती सध्या होत नाही, पण सपाटीची शेती आपल्याकडे होते. तुम्हाला दाखवतो आपण कुठं कुठं फिरतोय. महाराष्ट्र, बागवान महाराष्ट्र, ओके. गावात कोकणातून फिरताना जी मजा आहे ना मंडळी, हा हा हा. गाडी चौकात चालवण्यात यावी. तुमचं गाव छान आहे. हो, आमचं गाव छान आहे आणि लवकरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आता तुम्हाला दाखवतो एक सनसेट पॉइंट, सगळ्यांनी जरूर पहा. हा बघा, हा बुरुंडी मधला सनसेट पॉइंट आहे, खतरनाक एकदम. आणि समुद्र किनारा सुद्धा आहे इथे. 183 जण जोडले गेलेत आपल्यासोबत. नमस्कार मंडळी. सनसेट पॉइंट आपल्याला पुढे सुद्धा आहे अजून. तर मंदिर आहे पुढे. सतत आंबे खा, सतत आंबा आहे का? हो, आंबा भरपूर आहे. तुफानी आज गेल्यावर व्हिडिओ करतो. शाबास. वाईब्स विथ मंजित, नमस्कार. आणि इथं पुढे थोडंसं थांबव, म्हणजे त्यांना दाखवता येईल आपल्याला पब्लिकला. वा समुद्र.
आपल्याला खाली जायचंच आहे.
तर मंडळी, आता समुद्रावर सुद्धा आम्ही जाणार आहोत, तर जोडले राहा आपल्यासोबत. एक नंबर प्रतीक शेफ आपल्यासोबत जोडले गेले. Awesome vibes with Manjit, thank you बाबा. तर कोकणात फिरायची जी मजा आहे ना, ते काय सांगू आता तुम्हाला. हे बघा, कोकण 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 कोकण, जन्म कोकणातला, सात जन्मेची पुण्याई. तर मंडळी, व्हिडिओ पाहताना लाईक नक्की करा. कोकणचा आंबा मस्त असतो. हो हो, कोकणची माणसं जशी हापूसला तोड, जशी लोक ही गोड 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 वगैरे सोबत कोपा. माझे 50 जण तरी आहेत बाकी. गाणी चांगली हो नक्कीच. 7च जण राहिले. नेट गेला ना आपला म्हणे.
खाली घेऊ.
नाही नाही, हा घे तिथं, घे तिथं.
तर मंडळी लाडघर बीचला आपण आलोय आणि आता व्लॉग करतो. बॅटरी संपली आहे मोबाईलची. तर धन्यवाद तुम्ही आलात. इथं इथं लाव ना, इथं साईडला घे आता पुढं. तर मंडळी मोबाईलची बॅटरी 1% राहिलंय. तुम्ही आलात, बोललात, आपल्याशी संवाद साधलात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. 170 जण जोडली गेलेत. मंडळी मोबाईलला चार्जिंग असती तर मी तुमच्याशी नक्कीच कनेक्ट झालो असतो. काय बोलतेस म्हणे, पण आता चार्जिंग नाही, 1% राहिले. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय कर, बाय बाय. थांबला असतो पण 1% चार्जिंग राहिले. हे बघ, 61 वोटिंग झाली, 170 पेक्षा जास्त प्रेक्षक आले आपल्यासोबत. धन्यवाद नवीन प्रेक्षक मंडळी, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि तुर्तास रजा घेतो. बाय.